हाय स्वप्नाली.
हाय.
तू आज इथे काय करते?
मी आज इथे नारी कलेक्शन मध्ये आलेली. गांधी चौकामध्ये यांचं शॉप आहे, अगदी मारुती मंदिराच्या बाजूलाच. विचार करत असाल की मी ह्या गेटअप मध्ये काय करते, नारी कलेक्शन मध्ये हा गेटअप मी केलेला आहे आणि गुढीपाडव्यासाठी स्पेशल व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला मिळणार आहेत. चला तर मग बघूया नारी कलेक्शनचे अजून काही डिझाईन्स. सुंदर असं लुक, मराठमोळं लुक तुम्हाला क्रिएट करायचं असेल तर नारी कलेक्शन शिवाय दुसरे कुठेच नाही मिळणार. एकापेक्षा एक व्हरायटीज, एकापेक्षा एक कलर आणि क्वालिटी विचाराल तर एक नंबर. हा स्टॅच्यू बघून तुम्हाला ओळख होणार ती म्हणजे नारी कलेक्शन यांच्या सेटअपची. सेटअप तुम्ही बघू शकता, एक नंबर केलेला आहे. कलर कलेक्शन विचाराल तर ब्युटिफुल कलर कॉम्बिनेशन बघू शकतात. येल्लो साडीवरती पर्पल कलर, जस्ट वाव. हे बघाल तर खूपच छान. ह्या कलरची मजा तर विचारूच नका. आणि ग्रीन कलर ऑलवेज फेवरेट आणि ब्युटिफुल. एकापेक्षा एक ब्युटिफुलचे कलेक्शन तुम्हाला इथे बघायला भेटतील. ब्ल्यू कलर मध्ये ही साडी तुम्ही बघू शकता, किती सुंदर वाटते आहे.